Maai kitchen's तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी तिखट शंकरपाळे बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी तीळ घेतलेली आहे, जिरं आहे, कलोंजी आहे आणि कस्तुरी मेथी. आपण एक किलो मैद्याचे तिखट शंकरपाळे बनवणार आहे. मी दोन टेबलस्पून तिखट टाकत आहे म्हणून याच्यात हे सगळं टाकत आहे, तीळ, कलोंजी आणि जिरं आणि कस्तुरी मेथी क्रश करून घ्यायचं. याच्यात मीठ टाकायचं आहे, सगळं कालवून घ्यायचं एकत्र असं. आता मी हे गरम केलेलं तेल आहे मोहनसाठी टाकत आहे. आता याला एकत्र सगळं करून घ्यायचं.
बोला दोन येतो.
आता दोघे हाताने असं चोळून घ्यायचं पूर्ण तेलाला. आता आपलं हे मोहन तयार झालेलं आहे बघा, असं मोठी झाली का म्हणजे समजून घ्यायचं आपलं मोहन तयार झालेलं आहे. आता मी याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते. आता आपलं हे मैदा आता मळून झालेलं आहे शंकरपाळ्याचं. आता त्याला पाच दहा मिनटं झाकून ठेवते. त्याला आता आपण शंकरपाळे लाटायला घेऊ. आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता आपलं हे लाटून झालेलं आहे. आता आपण शंकरपाळे कापून घेऊ. आता आपलं तेल पण गरम झालं, आता आपण शंकरपाळे तळू. चला आता आपले शंकरपाळे ना तळून झालेले आहे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता काढून घेते मी. असे लालसर थोडे तळून घ्यायचे. शंकरपाळ्या तयार झालेले आणि त्याच्याबरोबर मी चहा पण केलेला आहे. असे तुम्ही करून खाऊन बघायचं आणि चहाबरोबर पाण्याचा स्वाद घ्या. पा पाऊस येते ना, पावसाबरोबर चहा आणि हे तिखट शंकरपाळे खाऊन बघायचे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.